नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे Teacher Factory आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या ठिकाणी आपण MH SET भरती परीक्षा 2024चे जवळपास पेपर 1साठी 10 टॉपिक आहेत. त्या 10 टॉपिकमधले 7 टॉपिकचे प्रश्न आपण या ठिकाणी पाहिलेले आहेत. तर मित्रांनो, आजचा जो आपला आठवा टॉपिक आहे, या ठिकाणी आठव्या टॉपिकचे प्रश्न आज या ठिकाणी आपण पाहणार आहे. हा जो घटक आहे लोक विकास आणि पर्यावरण, या घटकाशी संबंधित या ठिकाणी प्रश्न आपण पाहणार आहे. या घटकाशी संबंधित कोणकोणते पुस्तकं वापरायचे, याची तयारी कशी करायची आहे, तसंच या ठिकाणी IMP topic कोणते आहेत, ही संपूर्ण माहिती या ठिकाणी आपण पाहणार आहे. तसंच या ठिकाणी 2023ची जी परीक्षा झालेली आहे लेटेस्ट सेट परीक्षा, त्या परीक्षेमध्ये कोणत्या प्रकारचे प्रश्न आलेले आहेत, त्यांचं स्वरूप काय आहे, याची आपण संपूर्ण काय पाहणार आहे, माहिती पाहणार आहे. त्यामुळे मित्रांनो, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तसंच व्हिडिओला लाईकसुद्धा करायचा आहे आणि चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, कारण की सेट भरती परीक्षेशी संबंधित संपूर्ण अतिशय महत्त्वाची माहिती, व्हिडिओज, अपडेट्स, तसंच प्रश्नपत्रिका, सर्व प्रश्नपत्रिका आणि घटकांचा अभ्यास या ठिकाणी आपण काय पाहणार आहे. तर चला मित्रांनो, आपण व्हिडिओला काय करायचं आहे, सुरू करूया. तर या ठिकाणी आपल्याला विद्यापीठाने जो दिलेला आहे अभ्यासक्रम, त्यानुसार पीपल डेव्हलपमेंट अँड एन्व्हायरमेंट हा आपला टॉपिक आहे. या टॉपिकमध्ये यांनी सरळ सरळ सांगितलेलं आहे की डेव्हलपमेंट अँड एन्व्हायरमेंट या महत्त्वाच्या मुद्द्यामध्ये मिलेनियम डेव्हलपमेंट गोल आणि सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल, म्हणजे या ठिकाणी MGD आणि SGDच्या संबंधात या ठिकाणी आपल्याला काय प्रश्न विचारले जातात. नंतर मित्रांनो, ह्युमन अँड एन्व्हायरमेंट इंटरॅक्शन या टॉपिकमध्ये anthropics activities and their impact on या ठिकाणी एन्व्हायरमेंट हा घटक आहे. नंतर आहे एन्व्हायरमेंट इश्यूमध्ये local, regional, global air pollution, water pollution, soil pollution, noise pollution, waste, या ठिकाणी सॉलिड, लिक्विड, बायोमेडिकल आणि हजार्ड्स असे सगळे टॉपिक्स या ठिकाणी दिलेले आहेत. तसंच climate change and its socio economics and political dimension या टॉपिकवर आपल्याला काय आलेले आहेत, प्रश्न आलेले आहेत. तर मित्रांनो, तसंच याच्यासोबत सोबत आपल्याला impacts of pollution and human health, नंतर नॅचरल अँड एनर्जी रिसोर्सेस, ज्याच्यामध्ये सोलर आहे, wind energy, soil energy, hydro energy, नंतर या ठिकाणी geothermal, biomass, nuclear and फॉरेस्टमध्ये. नंतर या ठिकाणी पुढचा जो टॉपिक्स आपल्याला दिलेला आहे नॅचरल हजार्ड्स अँड डिझास्टर, याच्यामध्ये मिटिगेशन स्ट्रॅटर्जीज दिलेली आहेत. नंतर या ठिकाणी आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे एन्व्हायरमेंट प्रोटेक्शन ॲक्ट जो आहे 1986चा, तसंच या ठिकाणी National Action Plan on Climate Change, नंतर इंटरनॅशनल अरेंजमेंट एफर्ट्स, ज्याच्यामध्ये महत्त्वाचे काही करार दिलेले आहेत, तर त्या करारामध्ये आपल्याला अभ्यास करायचा आहे. मॉन्ट्रियल करार हे टॉपिक यांनी दिलेले आहे, मॉन्ट्रियल करार आहे. नंतर या ठिकाणी रिओ समिट्स आहे, कन्व्हेन्शन ऑफ बायोडायव्हर्सिटी आहे CBD, नंतर आहे आपला क्योटो प्रोटोकॉल, पॅरिस ॲग्रीमेंट आणि इंटरनॅशनल सोलर अलायन्स की जे ISA आहे. या सर्व टॉपिकवर आपल्याला जास्तीत जास्त यांनी काय अभ्यासक्रम दिलेला आहे आणि ते टॉपिकचे आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे, अभ्यास करायचा आहे. तर यामध्ये विकास आणि पर्यावरणामध्ये SGD, MGD आपण बघितलेला आहे. या ठिकाणी मानव पर्यावरण परिसंवाद या ठिकाणी दिलेला आहे. वायू प्रदूषण, जल प्रदूषण, हवामान बदल आणि हवामान आणि पर्यावरणाशी होणाऱ्या महत्त्वाच्या काही मीटिंग्स असतील, काही समिट्स असतील, काही करार असतील, तर याच्याशी संबंधित जास्तीत जास्त प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारले जातात. तसंच मित्रांनो, काही चालू घडामोडीसुद्धा की ज्या या ठिकाणी या वर्षामध्ये झालेल्या असतील, महत्त्वाच्या काही बैठका असतील, शिखर असतील, संमेलन असतील, तर त्याच्याविषयी सुद्धा या ठिकाणी आपल्याला काय प्रश्न विचारले जातात. नंतर प्रदूषण असेल, कचरा असेल, जागतिक या ठिकाणी तसंच काही नैसर्गिक आणि ऊर्जा संसाधनं ज्याच्यामध्ये सौर वारा, माती, जल, भू औष्णिक, बायोमॅस, परमाणू आणि जंगले वगैरे, नैसर्गिक धोके आणि आपत्ती, त्याच्यामध्ये शमानचं धोरण, तर अशा प्रकारे या ठिकाणी वेगवेगळे प्रश्न विचारले जातात. तर त्यासंबंधी आपण प्रश्न 2023च्या परीक्षेत कसे आलेले आहेत ते या ठिकाणी पाहत आहे. पहिला प्रश्न या ठिकाणी दिलेला आहे क्योटो प्रोटोकॉल. क्योटो प्रोटोकॉल हा रिकामी जागाशी संबंधित आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला माहित आहे क्योटो प्रोटोकॉल जैविक या ठिकाणी जैविकता, ओझोन संरक्षण, वन्य प्राणी संरक्षण, वैश्विक वातावरण बदल. तर या ठिकाणी क्योटो प्रोटोकॉल हा कशाशी संबंधित आहे? तर हा आपल्याला ओझोन वायू जो आहे, ओझोन वायूच्या संरक्षणाशी संबंधित कोणता प्रोटोकॉल आहे? क्योटो प्रोटोकॉल या ठिकाणी ओझोन वायूशी संबंधित या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला MH SET परीक्षा 2024ची आपली या ठिकाणी न्यू बॅच स्टार्ट होत आहे. 1 जानेवारी रोजी बॅच स्टार्ट झालेली आहे. ही बॅच ऑनलाईन स्वरूपात असून लाईव्ह आहे, प्लस रेकॉर्डेड आहे. तसंच याच्यामध्ये पेपर 1 आणि पेपर 2 या दोन्ही विषयाची तुमची तयारी करून घेतली जाणार आहे. विशेष म्हणजे तुम्ही या ठिकाणी हजर नसाल तर तुम्ही ते लेक्चर नंतर सुद्धा बघू शकता. विशेषतः रेकॉर्डेड स्वरूपामध्ये तुम्हाला ते अवेलेबल करून दिलेलं आहे. तुमच्या टाईमनुसार, तुमच्या सोयीनुसार तुम्ही लाईव्ह स्वरूपात बघू शकता. एक लेक्चर अनलिमिटेड वेळा बघू शकता. बॅचच्या सोबतच तुम्हाला टेस्ट सिरीजसुद्धा तुम्हाला मोफत देण्यात आलेल्या आहेत. तुमच्या स्क्रीनवर जो नंबर दिसतो त्या नंबरवर तुम्हाला कॉल करायचा आहे आणि जे नाव दिलेलं आहे डबल अकॅडमी पुणे, ते ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे, जेणेकरून त्या ठिकाणी तुमची परिपूर्ण तयारी करून घेतली जाणार आहे. बॅचसोबत तुम्हाला ई-बुक नोट्स स्वरूपामध्ये मोफत असतील, तसंच या ठिकाणी टेस्ट सिरीज आणि जुन्या प्रश्नपत्रिकासुद्धा तुमचं सोल्युशन त्या ठिकाणी असणार आहे. तर मित्रांनो, हा क्योटो प्रोटोकॉल जो आहे या ठिकाणी वैयक्तिक लक्ष्यानुसार हरितगृह वायू, ज्याला या ठिकाणी काय म्हटलं जातं आपण GHG उत्सर्जन मर्यादित करण्यासाठी आणि संक्रमण औद्योगिक देश आणि अर्थव्यवस्थांना वचनबद्ध करण्यासाठी हा करार करण्यात आलेला आहे. क्योटो प्रोटोकॉल या ठिकाणी हा डिसेंबर 1997मध्ये क्योटो हे एक जपानमधलं काय आहे, शहर आहे. या शहरामध्ये हा प्रोटोकॉल घडला होता, म्हणून या प्रोटोकॉलला आपण काय म्हटलं आहे, क्योटो प्रोटोकॉल या ठिकाणी म्हणलेला आहे. आणि हा जो आहे हवामान बदलावरील संयुक्त राष्ट्राचं जे फ्रेमवर्क आहे UNFCCC यांना काय करतो, कार्यान्वित करण्यासाठी हा प्रोटोकॉल तयार करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे आपल्याला पॅरिस करार असेल, मॉन्ट्रियल करार असेल, तर असे अनेक जे करार आहेत, युनायटेड रिओ असेल 20, तर या सगळ्यांशी संबंधित आपल्याला अभ्यास या ठिकाणी करायचा आहे. तर या ठिकाणी भारताचा जर विचार केला तर हा करार 2002 साली भारताने याच्यावर काय केलेली आहे, स्वाक्षरी. जरी 97ला झाला असेल तरी भारताची स्वाक्षरी 2002ला झाला आणि हा जो करार आहे 2005 साली काय झालेला आहे या ठिकाणी सगळ्या ठिकाणी अंमलात आलेला आहे. तसंच मित्रांनो, रामसर करार असतील. पुढचा प्रश्न आहे घरगुती कारणासाठी पाणी गरम करण्यासाठी पुढीलपैकी कोणती नैसर्गिक सौर ऊर्जा प्रणाली आपण या ठिकाणी काय करतो, वापरतो? तर मित्रांनो या ठिकाणी सौर उष्णिक या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे आपल्याला. सौर उष्णिक हे जे ऊर्जा प्रणाली आहे या ठिकाणी पाणी गरम करण्यासाठी आपण काय वापरतो, सूर्याच्या ऊर्जेपासून आपण त्या ठिकाणी काय पाणी गरम करतो आणि त्या ठिकाणी सौर उष्णिक प्रकल्प जे आहे ती ऊर्जा प्रणाली आपण या ठिकाणी काय वापरत असतो. नंतर पुढचा प्रश्न दिलेला आहे, यांनी आपल्या पाण्यामध्ये जलीय वनस्पती यांची अमाप वाढ कशामुळे होते? बऱ्याच ठिकाणी तुम्ही बघत असाल की खूप सारे एखादं तळ असेल, रेल्वेच्या रूटच्या बाजूला त्या ठिकाणी जल वनस्पती तयार झालेले असतात. तर ह्या वनस्पती का तयार होतात, तर त्याचं काय कारण आहे की पाण्यामध्ये नायट्रेट आणि फॉस्फेटमधली वाढ झाल्यामुळे त्या जल वनस्पती काय होतात या ठिकाणी त्यांची वाढ होत आहे. कशामुळे, तर या ठिकाणी पाण्यामधल्या नायट्रेट आणि फॉस्फेटमधल्या वाढीमुळे. या ठिकाणी नुसतं ना की नायट्रेट, तर या ठिकाणी हे सुद्धा या ठिकाणी काय पर्यावरणासाठी धोका या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न दिलेला आहे 44वा, खालीलपैकी हवा प्रदूषित करणाऱ्या घटकापैकी कोणता घटक हा ॲसिड रेस होण्यास मदत करतो? ॲसिड रेन म्हणजे या ठिकाणी माहिती आहे, त्या ठिकाणी आम्लाचं जे पाणी जे पाऊस पडतो, पाण्याचा बेस आपल्याला सगळ्यांना माहिती आहे किती असतं, पाण्याचा pH हा पॉवर ऑफ हायड्रोजन 7 असते. मात्र या पाण्याचा जो pH आहे 7 पेक्षा कमी होत असल्यामुळे त्याच्यामध्ये ॲसिडचं किंवा आम्लाचं प्रमाण जास्त असल्यामुळे आपण त्याला ॲसिड रेन असं म्हणतो. तर हा ॲसिड रेन कशामुळे होतो, तर SO2 sulphur dioxide हा त्याला काय महत्त्वाचं म्हणजे कारणीभूत आहे या सल्फर डायऑक्साईडमुळे. तसंच या ठिकाणी नायट्रोजन ऑक्साईडमुळे सुद्धा होतो, परंतु आपल्याकडे या ठिकाणी तसं यांनी ऑप्शन न दिल्यामुळे आपल्याला ते उत्तर सल्फर डायऑक्साईड सांगितलं जातं. आणि हा जो ॲसिड रेन आहे याचा pH 6 ते 6.5च्या आसपास या ठिकाणी असतो, म्हणजे सांगितल्याप्रमाणे जो बेसिक असतो 7 पेक्षा खाली येतो, म्हणून त्याला आपण ॲसिड रेन म्हणतो. हे थर्मल पॉवर प्लांट, उद्योग, ऑटोमोबाईल्समधून आम्लीय वायूंचा मोठ्या प्रमाणात जे उत्सर्जन होतं त्यामुळे या ठिकाणी होत असतात. आणि हे जे आहेत सगळे वायू आपण कुठं सोडतो, हवेत सोडतो, त्यामुळे पाणी, ऑक्सिजन आणि इतर रसायनासह सल्फ्युरिक आणि नायट्रिक ॲसिड बनतं आणि अशा प्रकारे या ठिकाणी pH कमी झाल्यामुळे आपण त्याला काय म्हणतो, ॲसिड रेन म्हणतो. आणि या ॲसिड रेनामुळे आम्लवृष्टी होते आणि प्रदूषण होऊन हेच पाणी ज्यावेळेस आपण पितो किंवा आपल्या शरीरासाठी वापरतो त्यावेळेस आपल्या फुफ्फुसामध्ये जाऊन आरोग्याच्या समस्या निर्माण होतं किंवा आपलं सध्याचं जे आरोग्य आहे त्या ठिकाणी काय होतं, खराब होतं. तसंच याच्यामुळे ओझोनसुद्धा या ठिकाणी वायूचं हे नुकसान होतं. पुढचा प्रश्न दिलेला आहे यांनी आपल्याला स्वच्छता या घटकावर महापालिकेचा ओला घनकचरा जो आहे त्याचा वापर करून माती सुपीक करता येऊ शकते. तर या ठिकाणी महापालिका जी असेल तिचा ओल्या घनकचऱ्याचा जर वापर करून या ठिकाणी आपल्याला माती सुपीक कशा प्रकारे करता येते, तर सिंपल आहे. ओल्या घनकचऱ्यामध्ये काय तर केळं असेल, केळाचे सालं, भाजी असेल, हिरव्या भाजीपाला किंवा उष्ट अन्न असेल, कुठलाही अन्नपदार्थ त्या ठिकाणी जो असतो त्याच्या माध्यमातून आपल्याला कंपोस्ट करून काय करू शकतो, ओल्या कचऱ्यामध्ये मग झाडाचे पानं असतील, पालेभाज्या पाले असतील, तर अशा सगळ्या प्रकारे महानगरपालिकेमध्ये दोन प्रकारचा कचरा जमा केला जातो, एक ओला कचरा आणि एक सुका कचरा. सुक्या कचऱ्यावर प्रक्रिया केली जाते वेगवेगळ्या प्रकारे.
रिसायकल, रियूज करून त्या ठिकाणी आपण करू शकतो. मात्र ओल्या कपड्यामध्ये या ठिकाणी काय केलं जातं? कंपोस्टिंग करून या ठिकाणी हा जो ओला घनकचरा काय केला जातो, माती सुपीक करता येते. बाकी मग या ठिकाणी जो सुका कचरा आहे त्या सुक्या कचऱ्याच्या बर्निंग, पायरोलिसिस आणि इन्सिनरेशन अशा वेगवेगळ्या प्रक्रिया करून त्याचा सुद्धा काय केला जातो, उपयोग केला जातो. तर या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना माहित आहे, कंपोस्ट खत तयार करण्यासाठी किंवा काय केला जातो, जमिनीमध्ये एक खड्डा तयार केला जातो आणि या खड्ड्यामध्ये काय केलं जातं, तो सुका कचरा ओला कचरा टाकला जातो, त्याच्यामध्ये अजून काही दुसरं कचरा टाकून तो खड्डा पॅक करतात. काही दिवसानंतर काढला की त्याच्यातून एकदम भुसभुशीत कंपोस्ट खत तयार केलं जातं, ज्या खताला आपण सेंद्रिय खतसुद्धा म्हणतो. आणि सेंद्रिय खताचे जे पदार्थ असतील किंवा फळं असतील, भाजीपाला, तो एकदम चांगला असतो, कारण की त्याच्यामध्ये कुठलंही हे तयार झालेलं नसतं, वेगवेगळे रसायनं, त्यामुळे तो अतिशय फायदेशीर असतो आणि सूक्ष्मजीवाच्या माध्यमातून ती प्रक्रिया सुरू होते. आता कंपोस्टिंगचे काय काय फायदे आहेत? मातीची धूप प्रतिबंधित करते, स्टॉर्म वॉटर मॅनेजमेंटसाठी मदत केलं जातं, निरोगी वनस्पती वाढीस मदत करते, पाण्याची बचत करते, कचरा कमी होतो, हवामान बदलाशी लढा देते आणि प्रकल्प देखभाल खर्चसुद्धा कमी असते आणि विशेषतः मातीचं आरोग्यसुद्धा चांगल्या प्रकारे सुधारतं. तर अशा प्रकारे मित्रांनो, आपल्याला पर्यावरण या घटकाशी संबंधित 2023मध्ये प्रश्न विचारलेले आहेत, इम्पॉर्टंट टॉपिकसुद्धा आपण पाहिलेले आहेत. तर अजूनही या ठिकाणी तुम्हाला कुठलाही प्रश्न असेल तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही 8010457760 या नंबरवर प्रश्नाचं जे आहेत, काही प्रश्न असतील तर कमेंट करायचे आहे किंवा कॉल करायचा आहे आणि जर तुमचा पेपर 2 हा कोणता आहे त्याची तुम्ही कमेंटसुद्धा करायची आहे आणि मागचे सर्व व्हिडिओ तुम्ही पाहून घ्यायचे आहे, जेणेकरून तुम्हाला एक अंदाज येईल की तुम्हाला या परीक्षेची कशी तयारी करायची आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद.